Nukkad. Nukkad म्हणजे गोष्टींचा कट्टा. गोष्ट कोणीही सांगावी, गोष्ट कुणीही सांगावी, गोष्ट कुणीही ऐकावी, गोष्ट सगळ्यांनी जगावी. Nukkad गोष्ट आहे सर्वस्पर्शी, तरुणाईची. तरुण डोळ्यांनी पाहिलेली, ऐकलेली आणि अनुभवलेली सुद्धा. ती जरी तरुणांनी लिहिलेली असली ना तरी ती आहे तुमची, आमची, सर्वांची. तर मित्रांनो, सुरू होतोय सिलसिला nukkad गोष्टींचा.
एकदा मध्यरात्री गाढ निजलेल्या आजीच्या बटव्यातून कहाण्या बाहेर पडल्या. कहाण्या बरं का, खूप दिवसांची त्यांची तगमग सुरूच होती. कहाण्या लोककथेतल्या, श्रावणी सोमवाराच्या, विक्रम वेताळाच्या, राजकन्येच्या, पंचतंत्रातल्या खूप खूप कहाण्या. मग त्यांनी एकत्र येऊन आजीला म्हटलं, आजे, ए आजे, ए उठ ना ग, कथांना असं बांधून ठेवू नये, ती मोकळी करावी, कुणाला तरी सांगावी. हे गिरीश कर्नाडचं वाक्य ठावकी नाही ग तुला. आजी बावरून बोलली, अगं कोण ऐकतंय कथा, नातवंड इथे नसतात, असली की टीव्ही पाहतात, कथेला श्रोता उरला नाही. ते ऐकून एक दीर्घ कथा म्हणाली, बरं आजे, आमच्या या लघुकथांना तरी कथा सांग. आजी हसली, खुलली, लघुकथांना कुशीत घेत म्हणाली, मग काय झालं, खूप मोठा पाऊस आला बरं का.